नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त असे कांद्याचे सांडगे. तर चला बनवूया मस्त असे कांद्या व तांदळाचे सांडगे. तर कांदा आणि तांदळाचे सांडगे बनवण्यासाठी मी जिरं, एक कांदा बारीक चिरून घेतला, कोथिंबीर, तांदळाचं पीठ. नंतर पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घ्यायचं, जेवढं पीठ घेतलं तेवढंच पाणी घ्यायचं. नंतर पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, कोथिंबीर टाकायची, जिरं टाकून घ्यायचं आणि मस्त अशी पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला मस्त अशी उकळी करून घ्यायची, मस्त अशी उकळी येऊ द्यायची. बघा किती मस्त असा कलर आला आहे, पाण्याला पण छान उकळी आली. नंतर हे पीठ मस्त असं घोटून घ्यायचं आहे, थोडं थोडं पीठ टाकून घोटून घ्यायचं. याच्या गाठी गाठी होतात, व्यवस्थित घोटून घ्यायचं आणि मस्त असं लहान गॅसवरती हे पीठ असं घोटून घ्यायचं. तर खूप छान लागतात हे तांदळाचे सांडगे. तर बघा पीठ मस्त असं घोटून तयार केलं मी. स्लो गॅसवरती 10-15 मिनटं वाफे काढून घ्यायची. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. चॅनलवरती जेव्हा नवनवीन रेसिपीज व्हिडिओ चॅनलवरती अपलोड होतील तेव्हा तुम्हाला पण बघायला मिळतील. तर बघा मस्त असं मी पीठ तयार करून घेतलं आहे. आता पीठ मस्त असं थंड होऊ द्यायचं. पीठ थंड झालं की मस्त असं थंड झाल्यानंतर याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. जेव्हा थंड होईल तेव्हाच कांदा टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे सांडगे ताटामध्ये बनवले तरी चालेल. मी उन्हाला हे सांडगे बनवून घेणार आहे आणि मस्त असं 2 उन्हामध्ये हे सांडगे भाजून तयार होतात, म्हणजे वाळवून तयार होतात आणि खूप छान लागतात. तर मी उन्हामध्ये हे सांडगे असे छोटे छोटे असे सांडगे बनवून घेणार आहे आणि 2 उन्हामध्ये मस्त कुरकुरीत होईपर्यंत हे सांडगे भाजून घ्यायचे आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. नंतर हे बघा सांडगे असे कुरकुरीत वाळले आहे. तर तुम्ही हे डब्यामध्ये ठेवले तर महिनाभर खराब होत, म्हणजे 1 वर्ष टिकतात, खराब होत नाहीत. आणि मस्त असे जेव्हा खायला काही नसलं तेव्हा हे तळून खायचे, खूप छान लागतात. धन्यवाद.